प्रत्येक वाहनाला दिले जाणारे प्रदूषण नियंत्रण प्रमाणपत्र पीयूसी हे वैध असणे गरजेचे आहे. अवैध प्रमाणपत्र निर्मितीची साखळी पूर्ण बंद बंद झाली पाहिजे. यासाठी भविष्यात प्रत्येक पेट्रोल पंपावर नो पीयूसी नो फ्युएल उपक्रमाची अंमलबजावणी सक्तीने करण्यात यावी, असं निर्देश राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले आहेत. परिवहन आयुक्त कार्यालयात आयोजित बैठकीत परिवहन मंत्री श्री सरनाईक बोलत होते. या बैठकीला परिवहन आयुक्त विवेक भीमनवार, सहसचिव राजेंद्र होळकर यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. यावेळेस बोलताना श्री सरनाईक यांनी प्रदूषण नियंत्रण करायचं असेल तर प्रत्येक वाहनाने पीयूसी करणं गरजेचं आहे, असं मत देखील त्यांनी यावेळेस व्यक्त केलं. त्याचप्रमाणे पेट्रोल पंपावर प्रदूषण नियंत्रण प्रमाणपत्र ताबडतोब काढून घेण्याची व्यवस्था देखील केली जाईल, जेणेकरून वाहन चालकांची गैरसोय होणार नाही, असं देखील श्री सरनाईक यांनी म्हटलं आहे.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.